नमस्कार, Shrisha Nikam यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. नमस्कार, तर आज आपण बनवणार आहोत लसुणी fry, dhaba style, hotel style, restaurant style असा आपण आज लसुणी फ्राय बनवणार आहोत. तर त्यासाठी लागणारं साहित्य, मी इथे एक 2 ते 3 गड्डे लसणांचे घेतले आहेत. ते मोठे होते त्यामुळे त्याच्या एवढ्या पाकळ्या निघाल्या आहेत आणि त्याचा पूर्ण आपण असा स्वच्छ पाला काढून घ्यायचा आहे. नंतर इथं मी घेतला आहे सेंधव मीठ, चाट मसाला, लाल तिखट, हळद. तर आता आपण करूया recipe ला सुरुवात. तर मी इथं आता एक कापड घेतलं आहे, त्याच्यावर ही अशी एक प्लेट ठेवते आणि ही जी लसणाची कुडी आहे ती आपण अशी एकदम हलक्या हातानं हिला थोडंसं असं चेप म्हणजे थोडंसं ठेचून घ्यायचं, म्हणजे आपला लसूण फुटणार नाही. तर अशा प्रकारे मी ह्या सर्व पाकळ्या आहेत लसणाच्या त्या ठेचून घेते. तर या इथं आपला लसूण पूर्ण म्हणजे सगळा लसूण ठेचून झालेला आहे. तर ह्याला असं मी थोडं थोडं ठेचून घेतलं आहे की ह्याचे जे टोक आहे ते मोकळं होईल. आणि कारण हे एवढंच ठेचून घ्यायचं, कारण की जर आपण असंच तेलात टाकला बिना ठेचता तर तो लसूण फुटून तेल आपल्या अंगावर येऊ शकतं, त्यामुळे एवढी प्रोसेस करून घ्यायची. बाकी recipe एकदम सोपी आहे. या इथं मी कढईमध्ये तेल घेतलं आहे आणि आता आपण एकदम मंद गॅसवर कढई गरम करून घेऊया. तर आपलं तेल आता म्हणजे एकदम लो गॅसवरती गरम झालं आहे. आता आपण ह्यामध्ये हा ठेचलेला लसूण घालूया आणि ह्याचे जे ह्या कडा आहेत त्या थोड्याशा ब्राऊन कलरच्या होस्तोपर्यंत आपण तळून घेऊया. तर आपले 2 ते 3 मिनिटात लसूण तळून झाला आहे. तर आता मी ह्या एका प्लेटमध्ये असा टिश्यू पेपर ठेवला आहे आणि त्यामध्ये ह्या सगळ्या लसणाच्या पाकळ्या काढून घेते. लसूण किती आयुर्वेदामध्ये महत्त्वाचा आहे ते आपल्या सगळ्याला माहीतच आहे आणि शरीरासाठी याचे भरपूर फायदे आहेत. त्यामुळे तुम्ही कधी कधी हे लसूणी फ्राय करून खाऊ शकता किंवा आपण जेवणामध्येही त्याला तोंडी लावण्यासाठी घेऊ शकतो. तर या इथं मी एक पातेलं घेतलं आहे आणि ह्या ज्या लसणाच्या आता पाकळ्या आहेत त्याचं तेल थोडं नितळलं आहे, हे मी आता ह्याच्यामध्ये घालते आणि त्यावर आता आपण मसाले घालूया. तर इथं मी घेतला आहे चाट मसाला, सेंधव मीठ, चिमूटभर हळद आणि लाल तिखट.
आता आपण याला व्यवस्थित असं टॅप करून घेऊया, जेणेकरून सगळा मसाला त्याला मिक्स होईल व्यवस्थित. आणि गरम आहे तोवरच याची प्रोसेस ही करून घ्यायची. तर आपला झटपट आणि एकदम टेस्टी तोंडाला पाणी सोडणारा असा लसुणी फ्राय तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.